नमस्कार, रेकी थेरपीच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. रेकी हिलिंग यासारख्या गोष्टी आपल्याला ताबडतोब रिझल्ट मिळवून देणारे आहेत, कारण की आपल्याला ती एनर्जी जी आहे ती लगेच जाणवते. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एखादं काम सुरू करण्यापूर्वी डोकेदुखी आपल्याला लगेच सुरू होते, किंवा एखादा उग्र वास आला की लगेच डोकेदुखी सुरू होते, किंवा बऱ्याच वेळा अस्वस्थ वाटतं आणि किंवा मग आपल्याला एखादं काम करण्यापूर्वी नर्व्हसनेस येतो. मी आत्ता जे तुम्हाला सांगतो आहे याचं मी ऑब्झर्वेशन केलं होतं, हा उपाय मी केला आणि मला खरंच तो फरक पडला, म्हणून मला आवर्जून सांगावंसं वाटतं तुम्हाला की हे तुम्ही देखील करू शकता. तर आपण काय केलेलं आहे की आपण रेकीचे व्हिडिओ जे आधी पहा, त्याच्यामध्ये आपण 3 चिन्हांचा विचार केला आहे सिम्बॉलचा, चोकुरे, सेहेकी, रिवर्स चोकुरे. हे चिन्ह जे आहेत या चिन्हांचं जे काही व्हिडिओ आहे तुम्हाला मी लिंक देईल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, जे लोक पहिल्यांदा बघत असतील त्यांच्यासाठी, तर तुम्ही तो व्हिडिओ देखील बघू शकता, त्याच्यामध्ये माहिती आलेली आहे. आता आपल्याला करायचं असं की हात जोडायचे आहेत आणि आपल्याला रेकी शक्तीला आवाहन करायचं आहे. काय रेकी शक्ती, हे रेकी देवता, मी तुला आवाहन करतो की या ठिकाणी येऊन माझा जो काही त्रास आहे तो त्रास बरा करण्यासाठी मला ऊर्जा दे, तो त्रास माझा पूर्णपणे बरा होऊ दे, अशी प्रार्थना करायची. आणि आपल्या हातावरती ते 3 चिन्ह पाहायचे आहेत, चोकुरे, सेहेकी, रिवर्स चोकुरे. आणि म्हणायचं आहे ते चिन्ह पाहताना तुम्हाला हवं तर तुम्ही असं पेनाने तुम्ही ते चिन्ह काढू शकता अशा पद्धतीने, ओके. नाहीतर मग तुम्ही फक्त नजरेने देखील पाहू शकता. तर चिन्ह अशी पाहायची आहेत आणि म्हणायचे चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे, असं 3 ते 4 वेळा म्हणायचं. त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो इथे डोक्यावर ठेवायचा आहे आपल्या आज्ञाचक्रावरती, आणि डावा हात जो आहे तो मागे ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. आणि आपल्या तळ हातामधून ऊर्जा आपल्या डोक्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे हे तुम्हाला जाणवेल. तुम्ही हवं तर आज्ञाचक्राचा मंत्र पण म्हणू शकता, तो आहे ओम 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 ओम. त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्या डोक्यावर ठेवा. 3 ते 5 मिनिटं डोक्यावर हात ठेवायचे आणि सांगायचंय, मी पूर्णपणे स्वस्थ आहे, मी हेल्दी आहे, मी हेल्दी आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे.
आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा प्रार्थना करायची, हे रेकी देवता, तू या ठिकाणी येऊन मला हिलिंगमधून ऊर्जा दिली त्याबद्दल धन्यवाद, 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 अशी प्रार्थना करायची. तुम्ही 5 ते 10 मिनटं फक्त हे करा, ती एनर्जी अनुभवा. तुम्हाला जाणवेल की आपली डोकेदुखी आता कमी झालेली आहे, किंवा बऱ्याच वेळेला सैरभैर होतो आपण ते कमी झालेलं आहे, नर्वस होतो एखादी गोष्ट करताना ते कमी झालेलं आहे. ही ताकद आहे रेकीची. रेकी हिलिंग ह्या सगळे जे काही प्रकार आहेत हे खूप पॉवरफुल आपल्या शरीरावरती काम करत असतात आणि खूप जास्त महत्त्वाची आपल्याला एक आनंद मिळतो या सगळ्या माध्यमातून. तुम्ही नक्की करा. आणि त्याचबरोबर तुम्ही उपाय जे करत आहात त्या उपायाच्या माध्यमातून मला फरक पडत आहे, तुम्ही कमेंट करून सांगत आहात. खरंच सांगतो की याचं सगळं श्रेय जे आहे ते मिकाओ उसुईंना आहे, या युनिव्हर्सला आहे, तुम्हाला आहे का तुम्ही विश्वासाने करत आहात. आणि विश्वासाने केलेली कोणतीही गोष्ट 100% यशस्वी होत असते आणि नक्की होत असते. तर अशा प्रकारे आपण आपली डोकेदुखी बरी करू शकतो. एवढंच नाही तर दीर्घकाळापर्यंत जी डोकेदुखी असते तुम्ही दिवसातून 3 वेळा 2 वेळा हा उपाय करू शकता. पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला जाणवेल का आपली जी दीर्घकाळातली डोकेदुखी आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. This is power of healing. ही ताकद आहे, पॉवर आहे हिलिंगची. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की पॉझिटिव्हिटी आणि चांगलं आरोग्य आपल्याला सर्वांपर्यंत घेऊन जायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. All the best.